सोडली तिरुपतीची पार्टी आणि निघाला आपण परत राजस्थानसाठी. गाडी वॉशिंग नाही केली. चला, भेटू पार्टी भरल्यावर. आलो आहे पार्टीच्या दारात गाडी भरायला, अजून काय आले नाही. चला, पार्टी गिर्टी भरू आणि निघू राजस्थानसाठी. चॅनल.
चलते चलते चलते.
लय दिवसात बांधायला तुम्ही पंप तुमचे.
कोण?
तुम्ही.
मालक, मी तिरुपतीहून आलो आता रात्री नाश्त्यासाठी, कारण काल बी काय नाश्ता झाला नाही. आज नाश्ता करणे. ती बसली. नाश्ता वगैरे करू. आली गाडी उज्जैनमध्ये. गाडी उभा पार्किंगला, रूम वगैरे झाली आणि बॅगा काढून द्यायची त्यांना आणि आपण जाणार आहे झोपायला, कारण आज सकाळी, काल रात्री पण झोप नाही. आपण नॉनस्टॉप आलो तिरुपतीहून. तिरुपतीहून आलो आहे आणि डायरेक्ट उज्जैनला आलो. भाऊचा काय राडा विषय, नुसता मोबाईल. आपण आलो आहे उज्जैनमध्ये. सकाळी काय स्टॉप घेतला नाही, 1-1.5 तास झोपलो होतो आपण. कोल्हापूरपासून जसं निघलो आहे काल, तसं नॉनस्टॉप आलो आहे. बॅग वगैरे काढून देऊ. रूम तर केली पार्टीनं. नाव कसं चमकत आहे? असं नाव दाखवून द्यायचं आपल्याला कोणी बी. असं.
कसं?